नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आनंदाचे दिवस आले आहेत. 2024 पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्याच्या महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमच्या घरी असलेल्या महिलांना त्यांचा लाभ हर महिन्याला होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने पावसाळी अधिवेशनात 2024 अतिरिक्त अर्थसंकल्प 2024 सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहे. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील महिला व मुलींना आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबाच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने योजना सुरू केली आहे आणि आर्थिक दुर्बल असलेल्या महिलांच्या बँकेत दर महिना 1500 रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, यासाठी लाभार्थ्यांचे वय 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित असलेल्या 13,000 महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी असेल तर त्यांना पण या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये महिना खात्यात जमा होणार आहे. अशा प्रकारची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.